ही आहे सिंधू आणि ही आहे सिंधूची द्रौपदी. तिसरा दिवस आहे ना आजचा हिचा? फौजदार? चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे. द्रौपदी नामकरण केलं आहे आपण हिचं. सिंधू ही आमच्याकडे, सिंधू आणि सीता अशा दोन आमच्याकडे कोकण कपिलाला सरस अशा गायी आहेत. म्हणजे सगळ्या कोकण कपिलाच आहेत, सगळ्या तशा तब्येतीने ठीकच आहेत, पण अधिक उंचीने ज्याला आपण हाडापर्यंत मजबूत म्हणतो अशा दोन गायींपैकी एक कपिला आहे, सिंधू आहे, आणि दुसरी आता समोर आहे माझ्या सीता, तिसरी आहे यमुना. त्यापैकी सिंधू ही फारच धमाल गाय आहे, खूप उंच उड्या ती मारते, घोड्यासारखी जळूक ती धावते, तिची ही द्रौपदी आहे. आणि आत्ता हा आपला कृष्णा आहे. याचं दर्शन पूर्वी तुम्हाला झालेलं होतं कृष्णाचं. तो आता हळूहळू पाला खायला लागला आहे, आणून तरी ठेवतोय आम्ही त्याला पाला. आणि ही त्याची आई आहे, तांबी नाव आहे हिचं, तांबी. ती आली तिथूनच तिचं हे नाव ठेवलेलं होतं, म्हणून आम्ही ते तसंच रिपीट केलं नाव. आहे कृष्ण. आता एक आनंदाची गोष्ट मी तुम्हाला आधीच सांगितले, ही जी कृष्णा आहे किंवा द्रौपदी आहे, असे जे छोटे बछडे दूध पिणारे, हे आम्हाला इथे नाईलाजाने बांधून ठेवायला लागतात. त्यांच्या आया जंगलात जातात, बरोबर ना. यांच्यापेक्षा जे मोठे आहेत ते पण सुरक्षित कंपाऊंडमध्ये जातात. पण हे उदाहरणार्थ, पण हे जे छोटे छोटे आहेत असे, यांना मोठा अडचण येते आमच्याकडे. मग आता आम्ही त्याच्यासाठी एक वेगळं कंपाऊंड केलं आहे वेगळं, त्याला आम्ही कृष्णलीला असं नाव देतो आहे. त्यामध्ये एक छान मेघडंबरी आम्ही बांधतो आहे की जिथे विसावतील आणि त्या पूर्ण मोकळ्या प्लॉटमध्ये हे हुंदडतील, एक 5-6 तास तिथे धमाल करतील. ही कृष्णलीला बघायला तुम्ही नक्की या. आणखीन एक गोष्ट आपण करतो आहे ती म्हणजे हे जे आत्ता आमच्याकडे गर्दी झालेली आहे थोडीशी, म्हणून आम्ही वेगळी नंदी शाळा आत्ता आम्ही करतो आहे. तर हे जे पलीकडे तुम्हाला दिसतं आहे, हे जे पांढरी भिंत, त्या पलीकडे आत्ता नंदी आणि गाईच्या बछड्यासुद्धा आहेत आणि इकडे मागेसुद्धा आहेत. तर आम्ही आत्ता ह्या दोघांना मिळून एक वेगळा हॉल केला आहे, तुम्हाला दाखवला मागे रीलमध्ये मी. त्याच्यामध्ये आम्ही जमीन ठेवलेली आहे, कोबाने ठेवलेला, आणि आता शेड पण छान झाले तयार. ती तिथे आत्ता नंदी तिकडे प्रयाण करतील सगळे. मग हा हॉल मोकळा करायचा आहे आपल्याला. तर संध्याकाळी दूध पिऊन झालं की कृष्णा आहे, द्रौपदी आहे, असे जे सगळे आहे ज्यांचं 6, 7, 8 महिन्यापर्यंतचं आयु असणार आहे, जे आईचं दूध पितात, ते इथे मोकळे असतील. <clears throat> हा विभाग त्यांचा असेल रात्रीपासून, म्हणजे संध्याकाळी दूध प्यायल्यानंतर ते आत येतील, सकाळी दूध प्यायला ते आपल्या आईकडे जातील. मग एक तासभर आईच्यासोबत ते राहतील आणि मग ते त्यांना मी जे म्हटलं कृष्णलीला म्हणून आपण जे वेगळं कंपार्टमेंट करतो आहे तिकडं ते जातील, धमाल करतील ते. तर असं लवकरच आपल्याकडे होईल. नमस्कार, Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.
आणि हे आहेत आमचे दत्ता भाऊ. हे बालपणापासून उत्तम शेतकरी आहेत आणि गेली जवळपास 5-6 वर्ष ते आपल्याला इथे मदत करतायत. आणि ह्या आहेत आमचे फौजदार साहेब, हे जातीवंत शेतकरी आहेत आणि तरुणपणी त्यांच्या रेडे सांभाळलेले आहेत. रेडे, बरोबर ना फौजदार?
हो.
किती रेडे होते? हां.
दोन, एक म्हैस होती.
पण रेडे चांगले ताकदवान रेडे फौजदारांनी चांगले सांभाळलेले आहेत. आणि कुठलीही गाय आणा, बाहेर जे दूध देत नाही किंवा किटकी घाबरतात लोक, तर फौजदार आमचे हमखास दूध त्याचं काढू शकतात. दत्ताभाऊ सुद्धा उत्तम शेती करतात. दत्ताभाऊकडे स्वतःकडे सुद्धा घरी गायी आहेत. कारण आपल्याला गोशाळा चालू करताना किंवा वाढवताना आपल्या डोक्यामध्ये स्वच्छ भूमिका आहे, घर घर में गौवा, घरोघरी गायी आल्या पाहिजेत आणि त्यासाठी उत्तम मॉडेल तयार करण्याचा आपला हा प्रयत्न आहे. नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri, मंडणगडमधून मी सचिन शेठ. या एकदा नक्की.